Parbhani येथील संविधान विटंबना प्रकरणी अटकेत असलेल्या somnath suryavanshi यांचा कारागृहात मृत्यू झाल्यानंतर त्यांचं शवविच्छेदन छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे झालं आणि मृतदेह डेड बॉडी जी आहे ते परभणीला पोलिसांच्या सुरक्षित रवाना करण्यात आली होती. मात्र पाचोडजवळ ही डेड बॉडी आणि सोबत जाणाऱ्या गाड्या तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी अडवल्या असल्याचं सध्या कळतंय, तशी माहिती मिळते. सोशल मीडियावर या बाबतीमध्ये काही समाज बांधवांनी खुलासा केला असल्याचं पाहायला मिळतंय. पाचोडजवळ डेड बॉडीची गाडी आणि त्यांच्यासोबत जाणाऱ्या काही गाड्या पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी अडवलं असल्याची माहिती मिळते.
अधिकाऱ्याचं नाव काय?
घेऊन जाऊ बॉडी, चला म्हणा. बॉडी जाऊन टाकू तुम्हाला, जा घेऊन तुम्ही एकटे.
आपला ड्रायव्हर कुठे?
ड्रायव्हर कुठं भाऊ? बघा बरं, ते गाडी बिडीमध्ये बसलं काय?
अ भाऊ, इकडे साईड साईड.
किलोमीटरच्या अंतरावर खांबे नावाच्या पोलीस अधिकाऱ्याने डेड बॉडी सहित सर्व भीमसैनिकांना अडवलेला आहे.
लाईव्ह करा, सर्व लाईव्ह करा.
व देशभरातील सर्व आंबेडकरवादी जनतेला या ठिकाणाहून मी आवाहन करतोय, खांबे नावाच्या पोलीस अधिकाऱ्याला समोर घालून या राज्याचं राज्य सरकार आणि सर्व मनुवादी शासन व्यवस्था या ठिकाणी या आंबेडकरवादी शहीद भीमसैनिकाला या ठिकाणी परभणीमध्ये अंत्यविधी न होता त्या भीमसैनिकाचा अंत्यविधी हा लातूरकडे घेऊन त्यांची डेड बॉडी घेऊन जा अशा पद्धतीची जबरदस्ती सरकार या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून करत आहे.
ताबडतोब हजर व्हायचं.
मी या लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील आणि देशातील संबंध आंबेडकरवादी अनुयायांना आवाहन करतोय की या भीमसैनिकाचा जो या ठिकाणी संविधानासाठी लढत असताना प्राण गेलेला आहे, त्याच्या कुटुंबियाची आणि सर्व संविधानकर्त्यांची मागणी आहे की याचा अंत्यविधी हा परभणीमध्ये झाला पाहिजे. या अंत्यविधीसाठी स्वतः वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर साहेब आणि त्यासोबतच या महाराष्ट्रभरातून व देशभरातून अनेक भीम अनुयायी भीमसैनिक परभणीमध्ये दाखल.